नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी तुमचा भाऊ एक प्रँक घेऊन आलेला आहे. प्रँक एकदम खतरनाक असणार आहे आणि कोणावर असणार आहे तुम्हाला तर चांगलीच माहिती. तुमची भूमी वहिनी, भूमी वहिनीने जे मागच्या वेळेस माझ्यासोबत केलं आणि तो जो मार खाल्ला, त्याला तर तिची अक्कल भेटलीच आहे तिला. पण आता मी जे करणार आहे ना, तुम्हाला तर मागच्या वेळेस म्हणलं होतं, मी तिला म्हणलं होतं मागच्या वेळेस, नाही तुझं कांचो केलं ना, नाव बदलून ठेव माझं, पण असं काही टक्कल बिक्कल नाही करणार, कारण की आपले केस, मुलांचे केस लवकर येणार हो, पण मुलींचे लवकर केस नाही येणार, कारण विचित्र पण वाटणार आहे. तर मागच्या वेळेस तिने माझ्या पायाचे केस काढले होते, त्यावरून तो माझं डोकंच फिरून जाईल. तर बघा ते आजूक तसेच ते किती घाण दिसतात पाहिले की ते पायाचे केस. पण असो काही नाही, आपण एकदम खतरनाक प्रँक करणार आहे आणि तुम्ही हा प्रँक बघत राहा. आणि जसं तुम्ही मागच्या व्हिडिओला सपोर्ट दिला ना, तसे ह्या व्हिडिओला पण सपोर्ट द्या, कारण की हे चाहिए तुम्ही सपोर्ट केला ना, अजून काहीतरी वेगळा प्रँक आणू. पण ही भूमी वहिनीला आहे ना, आज मी दाखवणार आहे तुमच्या. तर मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ आणि प्रँक आहे तो तुम्हाला दिसणारच आहे. तर चलो.
2 minutes later.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर फायनली मित्रांनो, आपला कॅमेरा लावून झालेला आहे. ते त्या खाली पलीकडच्या घरात आहे, तर आपण आपलं चालू करू. मीठ, हळद, एक एक चमचा टाकतो.
बेसन पीठ आणि काही हळद हळद हळद. थोडं घट्ट बनवायचंय, घट्ट.
अच्छा, हमको सिखा रिया है.
थोडं पातळ, थोडं घट्ट. मित्रांनो, आपण अजिबात सोडणार नाही. चुकीला माफी नाही. आणि तुम्ही मागच्या वेळेस म्हणले होते, भूमीला मारत नको जाऊ दादा, मारत नको जाऊ. मी तिला नाही मारतो, पण कधी कधी राग येतो लय. थोडं पाणी टाकतो बघा. आता कशी ग बाई ग बाई बाई, आता काय खरं नाही. मौत को छू के टक्शन वापस आएगा. हे बेसनचं पीठ लवकर का बरं मळत नाही हो? हे आता कळालं लेडीजला किती कष्ट असतात. हे बाई, आता झालं, थोडं राहिले.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मागचा व्हिडिओ काय आला नाही ना मित्रांनो तुम्हाला? झालं झालं. अहो, थोडं आहे ना, मला असं आजारी पडलो आणि वाटत होतं. हे बघा, आता कस काय पाटील, बरं आहे का? काल काय ऐकलं ते खरं आहे का?
कसं काय पाटील, बरं हाय का? अहो बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का?
मग गरम होतंय, कष्ट केल्यानंतर गरमच होतं लय. सब मुझसे पूछते हैं तू कौन देश से आई, नाम जलेबी बाई.
सब मुझसे पूछते हैं तू कौन देश से आई, नाम जलेबी बाई, जलेबी बाई.
ओके, आता पिठाचे गटुडे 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 तोडून टाकले मी.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
ते परत तोंड धुतो.
प्यारी समझ गई।
ओ ओ, उठा ना.
काय?
उठा तर एक मिनिट.
बोल ना.
हे काय आहे?
काय?
उठा ना. हे काय आहे?
कुठे काय?
उठा आधी.
नाही, झोपू दे का?
हे काय सांडवलंय गादीवर?
काय?
पायाला पण लागलंय.
कुठं?
तिकडच्या पायाला. उठा तरी.
डिझाईन तुला कोण भेटलं नाही मस्करी करायला.
मला झोपायचंय.
मग झोप नाही जरा.
तिकडे सारखा.
मग इकडून झोप.
मध्येच झोपले ते, तिकडे सांडलेलं आहे काहीतरी. उठा पहिले, बघा. उठा ना, उठा ना, उठा ना.
हे काय?
वास येतोय बर का घाण. काय घाण चाळी केली तुम्ही? काय केलं हे घाणवाले?
मी नाही केले.
शी, उठा आणि बघा.
ये भूमी.
शी.
झालं काय चड्डीतच.
शी. किती घाणेरडे तुम्ही. शी.
ये.
हात लावू देवा, मी मम्मींना सांगणार आहे सकाळी हे सगळं घाण चाळे.
मी एवढं पातळ हागत ग. बघ.
तिकडे बघ घाण.
शी.
यार मला बघवत नाही. ती चादर उचला आणि जा बाथरूम मध्ये पहिले. आ यार उचला ना, जा ना पटकन बाथरूम मध्ये जा.
माझ्या चड्डीतून आलं ते. हे काय?
शी, लहान बाळ बरं तुमच्यापेक्षा लहान बाळ होईल तुम्हाला आता. हा, मग उचला ना यार, ते उचला ना, किती घाण दिसते. शी, चादर उचला ना, मला झोपायचंय.
भूमी इथे पॅन्टीत पण राहिलंय बघ.
आ शी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किती घाण वाटते शी. उठा पटकन उठा, लय घाण वास येतोय.
हे बघ.
असं कोण करतो पण हे? यार उठा, मी उचलते चादर, उठा उठा.
तरी बोललो मध्येच मला असं मोकळं मोकळं आणि काय वाटलं.
किती घाण पण आहे माहिती तुमचा. उठा जरा यार, उठा ना, उठा उठा, मला लय घाण दिसतंय.
पण भूमी, मी कसं काय असं करणार? माझ्या झोपेत निघून गेला असेल ते.
मला लय काय म्हणताय, झोपेत निघून गेला असं?
मग
यार ती चादर पण नाही काही
पण इथं पॅन्टीतच निघायला पाहिजे होतं, पायापर्यंत कसं काय गेलं यार?
सगळे झोपलेत बरं का, मला राग येतोय. मी लय राग कंट्रोल करते, तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला कळत नाही असं घाणेरडे करताय नुसते? इकडे बघ इकडे, तुम्हाला कळत नाही हे असं काय करून ठेवलंय घाणवाणी?
अगं,
एवढे लहान आहे का तुम्ही? आ, हे यार आ, नाही बघायचंय मला असं घाण काही.
हे बघ, हे बघ,
उठा ना, ती चादर उचला पहिले, उठा.
हे बघ,
जा तुम्ही बाथरूम मध्ये जा, तुम्ही बाथरूम मध्ये जा, मी उचलते चादर, मी उचलते, जा तुम्ही बाथरूम.
हे बघ. नाही, मी नाही हागलो ग बाई.
शी,
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
मी काय हागू?
तुम्हाला कळत नाही का किती घाणेरडे आहे, का किती घाणेरडे, किती घाणेरडे आहे.
उभी मारू नको बर का.
मग उठा, ते किती घाण वाटते. उठा, मला चादर उचलू द्या.
शी.
तुम्ही नाही उठत तर उठा पहिले.
अगं खरंच नाही बघ, वास घे.
हात लावू मला.
हे बघ, हे बघ, हे बघ,
मम्मी, मी मम्मी मी आवाज देणार, रात्र झाली, मला आवाज द्यायला नका लावू.
हे बघ. अगं मी नाही हागलं बाई असं.
यार मला इथं झोपू नाही वाटत आहे.
भूमी इथं PANT हात घालून काढ ना.
किती घाण.
भूमी, भूमी, बघ बघ, इथं गुतलंय.
शांत बसा. किती घाण वाटतं.
तुला म्हणलं होतं पालकची भाजी नको देऊ.
यार, उठा ना, नका खाऊ काही, उठा ना. हा, मला चादर उचलायची.
अगं मी उठल्यानंतर नाका तिकडे सांडून जाईन.
चादर उचलायची मला, चादर उचलायची. उठा पहिले. मी मम्मीना सांगते, मम्मी झोपल्यात नाही तर मी मम्मीना आवाज देईन. उठा ये मला. देवा, तुम्हाला काही वाटत नाही? काहीच नाही वाटत?
अगं मी नाही हागलो.
तीन चार पोरं होतील तुम्हाला. ही लहान पोरांची चाळे सोडून द्या. लहान डोक्यावर वागायचे तर वागायचे, आता हे पण करू राहिले का?
मग स्वप्न पडलं असेल काहीतरी.
हा, उठा ना बरं, उठा तरी, उठा.
मला माहिती ना, मला लहानपणी
पण अहो तुम्ही उठत का नाहीये? उठत का नाहीये? उठा ना लवकर, उठा ना. मला राग येतोय, मला खरंच राग येतोय. उठा पहिले.
स्वप्न पडलं होतं ना.
उठा ना, उठा. मी पोटात बुक्की मारून उठा, उठा इथून
मला लहानपणी स्वप्न पडलं होतं ना, तेव्हा मम्मी म्हणली होती आचटीत हागला होता.
यार.
हे बघ, हे बघ, हे बघ.
शी शी, तुम्हाला कळत नाही का? घाण.
छी, मग हागलं तोंडाला लावते. छी.
किती घाण आहे तुम्ही. शी, मला कधीच नव्हतं वाटलं इतके घाणेरडे असणार आहे तुम्ही.
गजब बेइज्जती है।
हे बघ, हे बघ, हे बघ.
मी लय मारेन, मी लय मारेन, सांगते तुम्हाला. मी सांगतो.
आ सुगंध गाले तेरे बस.
शांत बसा, शांत बसा, जा तिकडं.
लग्नाआधी म्हणी नवऱ्याच्या पारा हागलेलं दुवन आणि लग्नानंतर म्हणती.
मग तू बाथरूम मध्ये जा, मी धुते. जा बाथरूम मध्ये, मला चालेल.
मग इथे ते चड्डीत लेडू अटकले ते काढ ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ इथं.
शी, किती घाणेरड्यावाने बोलू राहिले तुम्ही, किती घाण आहे. शी, नाही उचला नाही ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथंच आहे.
मम्मी, मी जाणार आहे, माझ्या घरी जाणार आहे मी निघून.
आता तुझ्या घराचा नाही संडासाचा काय संबंध आला?
शी, मी माझ्या माहेरी निघून जाणार आहे.
हे बघ.
मला, मी नाही राहणार तुमच्यापाशी.
हे बघ.
अशी घाणेरडी चाळे करता तुम्ही.
वास बघ, वास बघ.
मी घालीन डोक्यात, सांगते, डोकं फोडून टाकेन. किती घाणेरडे चाळे आहे तुमचे, किती घाण चाळे करून राहिले. असे कसे घाणेरडे राहिले तुम्ही, मला माहित पण नव्हतं इतके घाणेरडे आहेत.
घ्या. तरी मित्र म्हणले होते लव्ह मॅरेज करू नको, बायको गुण नाही धुवत.
आजा मित्रांना हे दाखवा, जा, ह्या गु नेऊन दाखवा. शी यार, काय पागल आहे तुम्ही, डोक्यात मॅड आहे तुम्ही.
अगं वास तर घेऊन बघ.
हा, मला अख्ख्या घरभर वास सुटलाय, मला पुसायचंय. गादी उचला, मला गादी पुसायची. जा बरं, ती चादर पहिले तिकडे टाका.
छी.
छी,
भूमी, तू हागली असं.
मी अशी तुमच्यासारखी पागल चाळी नाही करत. उठा, शी, तिकडं व्हा, तिकडं व्हा. जा तुम्ही पहिले. उठा ना, मला चादर उचलायची. जा जा, अशीच जा, अशी टाचावर जा, असं टाचावर तिकडं जा. असं जर मला काही लावलं सांगत मी तुम्हाला सांगते, मी मिक्सरचं भांडं डोक्यात घालीन.
आहा आहा.
शी, किती घाण घाण आहे माहितीये तुम्ही, किती घाण आहे. मी शपथ सांगते, मारीन मी तुम्हाला.
लागन लागन.
मला हात नका लावू, जा आंघोळ करून या.
हे काय माहिती तुला?
शी, किती घाण, मला वास येतोय.
पात्र मीठ बघ याच्यात.
मला वास येतोय.
अगे नागपुरीत बोट गेलं. हे बघ. याचा मसाला कुठे गेला? घेव लेव. अगं येडे, याच्यात आहे ना पात्र मीठ, चण्याची डाळ आणि हळद पावडर मीठ.
ते कळलं मला नाकात गेल्यावर.
ये बघ.
थांबा, मी वास घेऊन बघते तरी पहिले. यार, किती घाण दिसतंय ते. शी, हे असे पानसट चाळे करत नका जाऊ बरं का माझ्यासोबत.
प्रँक करत होतो मी. आम्ही खरंच आलो असतो मग.
तरी पण असंच केलं असतं मी. असे घाण चाळे नाही करायचे तुम्ही. असे गादीवर टॉयलेट आहे आपल्याकडे दोन दोन.
मग कधी कधी समज अचानक मन सुटून गेलं मग? हा, रात्री स्वप्न बिप्न पाहिलं मग दार दिशी ये.
असं शी यार.
<laughs> कसा वाटला मग माझा प्रँक?
घाण. घाण.
घाण. हे छान वाटलं तुला? हा.
त्याच्यापेक्षा हा घाणच होता ना. मला लय लागलं माहिती किती तुम्हाला मारताना.
कॅमेरा कुठे झाले? ते बघ, ते बघ. मित्रांनो.
आता नका लावू नका मला, हळद झाली माझी.
तर मित्रांनो, हा असा एकदम घाणेरडा प्रँक इथंच बंद करून टाकतो. जसं पाहिजे नव्हतं तसं मला नाही भेटलेले. तर चला, बाय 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 कर.
बाय.
हा.